मराठवाडा धर्मप्रांत CNI Chhatrapati Sambhajinagar येथील डायसेसचे 9वे अधिवेशन काल आणि आज रोजी क्राईस्ट चर्च हॉलमध्ये संपन्न झाले. सदर अधिवेशनासाठी मराठवाड्यातील संपूर्ण चर्चचे प्रतिनिधी आलेले होते आणि सदर प्रतिनिधी म्हणून झालेल्या गेल्या 3 वर्षाच्या कार्यकाळात झालेल्या कामाचा आढावा मराठवाडा धर्मप्रांताचे सन्माननीय बिशप रेव्हरंड प्रकाशजी पाटोळे यांच्या अध्यक्षतेखाली सन्माननीय सचिव डॉक्टर लाल बहादूर कांबळे, उपाध्यक्ष SS Khandagale व खजिनदार डॅनियल आठवले यांच्या मार्गदर्शनाखाली घेण्यात आला. त्यामध्ये सचिवांनी तसेच खजिनदार, महिला मंडळ, तरुण संघ यांनी आपले अहवाल केलेल्या कार्याचे अहवाल तसेच तरुण संघाने अहवाल आपल्या सभागृहाला सादर केले. त्यावर चर्चा होऊन सदरचे ठराव संमत करण्यात आले. तसेच पुढील कार्यकाळासाठी मराठवाडा धर्मप्रांताचे पदाधिकारी, ऑफिस बेअरर यांना निवडीसाठी काल निवड समिती गठीत करण्यात आलेली होती. सदर निवड समितीने आपला अहवाल आज माननीय अध्यक्ष राईट रेव्हरंड प्रकाश पाटोळे साहेब यांना सादर केला आणि तो सभागृहापुढे आल्यानंतर त्यांनी सभागृहाने तो मान्य करून निवड समितीने शिफारस केलेले पदाधिकारी म्हणजे सदर मराठवाडा धर्मप्रांताचे उपाध्यक्ष SS Khandagale, reverend SS Khandagale, मानद सचिव म्हणून जेम्स आंबील ढगे, मानद खजिनदार म्हणून डॅनियल आसवले, तसेच कार्यकारिणीमध्ये Reverend S S Ghule, S Y Ghule, S S Battise, Prabhakar Ghule व Vaibhav Ghule, S S Ghule, doctor L L Kamble, Sau Babita Ghule, Nirmala Gudekar, Sau Archana Rathod व तरुण संघामधून हर्ष निर्मळ यांची बिनविरोध निवड झाली. त्या निवडीला सभागृहानं मान्यता दिल्यामुळे ते सदरचे पदाधिकारी तसेच मराठवाडा डायसेसचे ज्या उपसमित्या आहेत त्यावरील पदाधिकारी यांच्या निवड झाल्याबद्दल माननीय अध्यक्षांनी जाहीर केले. निवडून आलेले सर्व पदाधिकाऱ्यांचे, विशेषतः सचिवांचे सर्व उपस्थितांनी स्वागत करून त्यांचं अभिनंदन केले व त्यांच्या पुढील कार्यकाळात शुभेच्छा दिल्या. तसेच मावळते सन्माननीय सचिव डॉक्टर लाल बहादूर कांबळे यांनाही प्रेमाचा निरोप देण्यात आला, कारण डॉक्टर कांबळे हे मॅनेजिंग डायरेक्टर म्हणून मुंबई येथे व उत्तर भारतीय मंडळीच्या जवळजवळ 22 स्टेटच्या UCNITच्या ट्रस्टवर मॅनेजिंग डायरेक्टर म्हणून कार्यरत आहेत. तसेच जॉन विल्सन एज्युकेशन सोसायटीच्या सेक्रेटरी म्हणूनही कार्यरत आहेत व PCMAच्या खजिनदारपदीही त्यांची निवड झालेली आहे. तसेच सिनेटचेही ते सदस्य आहेत. म्हणजे त्यांना अतिशय मोठी जबाबदारी ह्या उत्तर भारतीय मंडळाने दिलेली आहे आणि त्यांना आज इथून प्रेमाचा निरोप देण्यात आला.
सर, कार्यकारिणीचा कार्यकाळ किती वर्षाचा राहणार आहे आणि कार्यकारिणी पुढं कसे स्वरूपात काम करणार?
कार्यकारिणीचा काळ हा 3 वर्षाचा असतो. ह्या कार्यकाळात त्यांनी धर्मगुरूंचे पगार तसेच चर्चेसचे ॲडमिनिस्ट्रेशन व इतर सर्व बाबीवर लक्ष देऊन धर्मप्रांताची कशी प्रगती होईल, त्यांच्या आर्थिक अडचणी, त्यांच्या जे अडचणी आहेत धार्मिक असो किंवा मालमत्तेच्या असो, त्या सोडवण्यासाठी ते कार्यरत असतात.
सर, तुमची ही निवड झालेली आता परत, तर तुमची जबाबदारी आता यापुढे अजून काय वाढेल?
नक्कीच आता माझी जबाबदारी सचिव म्हणून मराठवाड्याच्या धर्मप्रांतात झालेली असल्यामुळं माझी जबाबदारी अतिशय वाढलेली आहे आणि मला त्या कार्यकाळात जे डायसेसनी धर्मप्रांताने जिम्मेदारी दिलेली आहे ती मी पार पाडण्याची अथक प्रयत्न करून जास्तीत जास्त धर्मगुरूंना पगार कसा वाढेल, त्यांच्या आर्थिक समस्या कशा सोडवता येतील, तसेच चर्चेसचे जे प्रश्न आहेत ते कसे सोडवता येईल याकडे मला लक्ष द्यावे लागेल.
सर, या निमित्ताने समाज बांधवांना काय आवाहन करणार तुम्ही?
समाज बांधवांनी आम्हाला निवडून दिलेलं आहे, त्यांच्या शुभेच्छा आमच्या पाठीशी आहेत आणि त्यांना चांगलं काम करून दाखवण्याचं आम्ही मनात ठरवलं.
आपलं नाव सर?
धन्यवाद. जेम्स आंबील ढगे, सचिव, मराठवाडा धर्मप्रांत, CNI Chhatrapati Sambhajinagar.
धन्यवाद.